बंद खोलीत जानू आणि मी त्या रात्री. जानू शेजारच्या काकूची मुलगी. काकू आणि बाकी सर्व झोपल्यावर जानू गुपचूप येत होती आणि माझ्या खोलीत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. माझं नाव धीरज. माझ्या शेजारी एक सुंदर अशी मुलगी राहते, तिचं नाव जानू. तिच्या मागे मी जवळपास 2 वर्षापासून होतो. तेव्हा कुठे ती मला पटली. माझ्या घरी जास्त करून मी एकटाच राहायचो. घरी मी एकटा राहत असल्याने त्याचा फायदा मला खूप होत असे आणि आजूबाजूला घरे खूप कमी होती. मी ज्या एरियामध्ये राहत होतो तिथे तुरळक लोक राहायची. आम्ही गावाबाहेर राहत होतो. माझ्या शेजारी जानूचे घर होते. जानूचे मम्मी पप्पा आणि जानू हे तिघेच राहत होते. जानूची मम्मी मला खूप चांगला मुलगा समजायची. मी जानूच्या मम्मीला काकू म्हणत होतो. जानू मला सुरुवातीपासून आवडायची, पण आमची जास्त ओळख नसल्याने जानू मला कमी बोलत होती. मला जानू खूप आवडत होती, त्यामुळे मी नेहमी जानूच्या घरी जात होतो. काकूने मला काही काम सांगितले तर सर्वात अगोदर मी काकूचे काम करत होतो, कारण मला जानूला बघता येत होतं आणि तिच्यासोबत बोलायला कारण भेटायचं. जानूच्या नंतर लक्षात येत होतं की मी तिला पसंत करतो. मला तर असं वाटलं नव्हतं की जानू पण मला पसंत करेल. जानू आणि माझे विचार एकदम मिळते जुळते होते, त्यामुळे आम्ही एकमेकांना पसंत करायचो. जानूच्या घरी तिचे मम्मी पप्पा राहत होते आणि माझ्या घरी तर जास्त करून मी एकटाच राहत होतो. मी एकदा जानूला माझ्या घरी भेटायला बोलवले. जानू कशी तरी गुपचूपपणे मला भेटायला आली. ती आमची पहिली भेट होती आणि पहिल्याच भेटीत जानू आणि मी माझ्या घरी ते काही. त्यानंतर तर जानूला माझ्याशिवाय आणि मला जानूशिवाय करमत नव्हते. आमचं प्रेम तर खूपच वाढत चाललं होतं. जानू आणि मी एकदा बंद खोलीत त्या रात्री. अगोदर तर जानूला यायला भीती वाटत होती, कारण घरी तिच्या मम्मी पप्पाने जर बघितलं तर जानू तिच्या खोलीत नाही तर काय होईल, त्यामुळे ती अगोदर यायला घाबरत होती. पण एकदा तिने धाडस करून जेव्हा तिचे मम्मी पप्पा झोपले, ती माझ्या घरामध्ये आली आणि बंद खोलीत मी आणि जानू दोघे. आता तर जानूला कसलीही भीती नव्हती. ती बिनधास्तपणे काकू आणि बाकी सर्व झोपल्यावर माझ्या खोलीत येत होती. जानूला माझ्यावर थोडाफार विश्वास होता की मी तिला कधीच एकटं सोडणार नाही.
पण नंतर असं काही झालं की माझं लग्न घरच्यांनी दुसरीकडे ठरवलं. जेव्हा जानूला माहीत झालं तेव्हा तिचे डोळे भरून आले होते. तिने माझ्यावर केलेला विश्वास शेवटी तुटला होता.
ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.